badlapur नगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं आज नगरपालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. नगरपालिकेच्या आवारात येण्यापूर्वीच सुरक्षा रक्षकांनी मोर्चा अडवल्यामुळं आंदोलकांनी गेटलाच पैशांचा हार घालत जोरदार घोषणाबाजी केली. badlapur नगरपालिकेच्या नगररचना, बांधकाम, अतिक्रमण तसंच आरोग्य विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हेमंत रोमणे यांनी केलाय. शहरात अनधिकृत बांधकामांना सर्रासपणे परवानगी दिली जातीये. याशिवाय अधिकाऱ्यांनी मनमानी करत बीएसयूपी योजनेतील घरं अपात्र लोकांना वाटली आहेत. तसंच शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप देखील राष्ट्रवादीनं केलाय. याचाच जाब विचारण्यासाठी राष्ट्रवादीच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी हातात निषेधाचे फलक घेऊन कार्यकर्त्यांनी पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सुरक्षा रक्षकांनी आंदोलकांना गेटवर अडवल्यानं काही वेळ या ठिकाणी आंदोलक आणि सुरक्षा रक्षकांमध्ये हुज्जतही झाली. त्यानंतर आंदोलकांनी गेटला पैशांच्या नोटांचा हार घालत निषेध केला. त्यानंतर राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळानं पालिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली.
म्हाडाचे बांधलेले घरं आहेत कुळगाव badlapur पश्चिममध्ये सोनवली गावात, आज ते कमी पंधरा ते वीस बिल्डिंगी तिथे इमारती उभ्या करून सुद्धा जास्तीच आहेत, वीस वीस काय पंचवीस समोर समोर पण केलेले आहेत. त्याच्यामध्ये पण त्यांनी असा भ्रष्टाचार केलेला आहे का त्या इमारतीत जे पात्र ठरलेले लोक आहेत, जे गोरगरीब पात्र ठरले त्यांना घरं कमी दहा टक्के पण नसून दिले आणि अपात्र लोकांना कमीत कमी पन्नास ते साठ टक्के घरं देऊन त्यांनी त्यांचं स्थलांतर केलेलं आहे. तर दीड हजार करोडचा भ्रष्टाचार कमीत कमी बदला कुळगाव badlapur नगर परिषदेने केलेले आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.